नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचे मी स्वागत करते. आता बघा गणेश उत्सव आहे, तर गणेश उत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज मी बनवणार आहे बघा talniche modak. तर इथं मी या वाटीने अर्धीच वाटी गव्हाचे पीठ घेतलं आहे आणि असा थोडासा रवा घेतला आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊ चांगलं. त्याच्यात टाकणार आहे मी थोडंसं चिमूटभर मीठ, थोडंसं चिमूटभर मीठ आणि आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यात मी तेलाचं मोहन टाकणार आहे. तुम्हाला वाटलं तर तूप पण टाकू शकता, पण तेलाचं मोहन टाकलं ना का आपलं पीठ एकदम मस्त राहतं. इथं बघा पीठ असं मिक्स करून घेतले मी. इथं तेल घेतलं एकदम असं कडकडीत गरम करून. आता हे पण आपल्याला याच्यात टाकायचे आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं बरं का, हात नाही लावायचं, लय गरम असतं. तर आपण चांगलं असं मिक्स करून घेऊ तेलामध्ये आपल्या, आणि मग ह्याला आपण पाणी टाकून पीठ मळून घेऊ. हे बघा मस्त असं मिक्स करून घेतले बघा तेल टाकून एकदम मस्त. आणि आपण याच्यात रवा टाकलाय ना, रवा टाकल्याने काय होतं आपले मोदक असे खुसखुशीत होतात, तेलकट बी होत नाही. आता आपण पाणी टाकून हे पीठ आपण घट्टसर मळून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम पातळ पण नाही मळायचं, असं थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदमच नाही टाकायचं. हे बघा पीठ पण असं मस्त मळून घेतलंय मी. आता याला मी पाच मिनिटं असं झाकून ठेवते. आणि आता आपल्याला याच्यात भरायचं सारण तयार करायचंय. हे बघा आता इथं गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि इथं नारळ घेतलंय बघा, असं खिसून घेतलंय. आता याच्यात आपल्याला टाकायची साखर. साखर आपण कमी जास्त करू शकतो. ते आपण चांगलं असं मिक्स करून घेऊ. आणि याच्यात टाकणार आहे मी आता दुधाची मलाई, ते दुधावर अशी साय जमा होते ती. हे बघा आता याच्यावर दुधाची मलाई मी असं टाकणार आहे. हे बघा, आणि अशी मलाई मी अशी फेटून घेतली बघा चमच्यानी. आता हे पण आपल्याला मिक्स करायचं आहे चांगलं. हे बघा असं हलकंसं परतून घेतलंय मी साखर आणि नारळ. आणि इथं बघा मी काजू घेतलेत, बदाम घेतलेत, असे बारीक करून घेतलेत आणि याच्यामध्येच इलायची पावडर पण टाकली कुठून. आता हे पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं असं चांगलं. आणि इथे एक चमचा मी असं तूप टाकते, नाही टाकलं तरी चालेल पण मी टाकते. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि चांगलं असं थोडंसं असं सुक्कं झालं पाहिजे. हे बघा आपलं मोदकचं सारण पण तयार झालंय. आता याला आपण काढून घेऊ एका प्लेटमध्ये आणि थंड होऊ देऊ आणि मग आपण मोदक बनवायला घेऊ. हे बघा पाच मिनटं झालेत, आता पीठ पण मस्त भिजलंय बघा आपलं. आता याच्या मी बारीक बारीक अशा लाट्या करून घेणार आहे आणि पुरी लाटून घेणार आहे. मी असे अकरा मोदक बनवते, तुम्ही अकरा बनवा, एकवीस बनवा, पंचवीस पण बनवू शकता. हे बघा असं चांगलं असं मसळून घेतलं का हाताने. आता याच्या मी लाट्या करून घेते, अशा लाट्या करून घेते अकरा. हे बघा इथे मी अशा लाट्या बनवून घेतल्यात आणि एक लाटी जास्त बनवली, त्याची मी करंजी बनवणार आहे. ते करंजी नक्की बनवा असं मोदक बनवताना. आता इथे प्लेटवरच मी लाटून घेणार आहे. पहिले मी असं पुऱ्या लाटून घेणार आहे, नंतर मी याच्यात सारण भरणार आहे मोदकचं. हे बघा असं असं लाटून घेणार आहे मी. हे बघा अशा पुऱ्या लाटून घेतल्यात मी अकरा आणि एक करंजीसाठी टोटल बारा. आता ह्याच्यात आपण हे सारण आपलं थंड झाले भरून घेऊया. हे बघा जसं पाहिजे तसं आपण याच्यात छो थोडंसं की जास्त असं भरायचं राहायचं, भरून घ्यायचं आणि असं याला दुमटून दुमटून आपण मोदक बनवून घेऊ चांगला. आणि वरचं एक्स्ट्राचं पीठ असं काढून टाकायचं, परत त्याला असं दुमटून घ्यायचं. अजून थोडंसं काढून घेते पीठ. हे बघा असं मोदक मी बनवून घेतलाय बघा. आणि ते सगळ्या असेच बनवून घेणार आहे. हे बघा असे अकरा मोदक मी करून घेतलेत आणि एक अशी लहानशी करंजी करून घेतली आहे. आता आपण मोदक तळायला घेऊ. इथं बघा कढईत मी थोडंसं असं तेल टाकून बघते. हे बघा तेल असं गरम झालं आणि गॅस कमी ठेवला आहे मी. हे बघा असं त्याला समजायचं आपलं तेल असं गरम झालेलं आहे. आता याच्यात आपण मोदक सोडूया, असं हलकं हलकं सोडू, जेवढे बसतील तेवढे सोडणार आहे मी. हे बघा असे आता चार सोडले मी आणि याला चांगले आपण तळून घेऊ. कलर येऊस तर बिस्किटासारखा कलर यायला पाहिजे असा. आलटी पलटी करून आपण हे मोदक तळून घेऊ आणि बिस्किटाचा कलर आला का मग आपण काढून घेऊ बाहेर. हे बघा मस्त असं बिस्किटासारखा कलर आला बघा मोदक. आता मी काढून घेते बाहेर आणि बाकीचे पण सगळे असे तळून घेते बघा. पुरं तेल असं निथळून जाईल याचं. हे बघा आता करंजी पण अशी तळून घेते मी आणि अजून एक आता याच्यात मोदक टाकणार आहे मी आणि सगळं असे मस्त तळून घेते, जसं आपले मोदक पहिले तळून घेते तसे. हे बघा तयार आहेत आपले talniche modak. गणपती बाप्पांना खूप आवडतात असे मोदक. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.